नमस्कार. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, खरंच गेलेली नाही आहे. माझी विनंती आहे की काही उमेदवारी त्या त्या पक्षांनी रद्द कराव्यात, खरंच रद्द कराव्यात. कारण रद्द नाही केल्या गेल्या ना तर लोकांच्या मध्ये वेगळा मेसेज जाईल. तीन उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. या अशा उमेदवारीच्या मुळं काय होतं, काय संदेश जातो हे तुमच्या लक्षात येतंय का? कारण असं आहे की तुम्हाला आम्ही वेगळं समजलंय आणि ते वेगळं समजल्यामुळं आमच्या मनात तुमच्याविषयीचा आदराचा भाव वाढलेला आहे. पण तुम्हीही तसेच वागणार असाल तर मग मात्र विचार करावा लागेल, खरंच विचार करावा लागेल. मला आधी बोलायचंय अजित पवारांच्या विषयी, त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे आता. म्हणजे त्यांना आम्ही वेगळंही समजलं नाही, आपलंही समजलं नाही, आगळंही समजलं नाही. ते आहेतच त्यांच्या मूळ स्वभावाप्रमाणे. अजित पवारांच्या पक्षाकडून म्हणे 3 उमेदवारी घोषित झाल्यात. अधिकृत कागदावरची बातमी अजून आलेली नाही आहे, पण जे काही नावं समोर येत आहेत मीडियातून ती नावं भयंकर आहेत. पुण्यामधलं आयुष कोमकर हत्याकांड तुम्हाला ठाऊक असेल पुणेकरांच्यासाठी. त्या आयुष कोमकर हत्याकांडातील आंदेकर याचंही नाव तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. या आंदेकरच्या घरातील 2 व्यक्तींना अजित पवारांच्या पक्षाकडून उमेदवारी दिली गेली आहे आणि यातील काही तर चक्क तुरुंगातून निवडणूक लढणार आहेत. सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. पुण्यातील मीडियातून समजणारा कुख्यात गुंड, म्हणजे असं म्हणताना खरं तर भय वाटतं, आंदेकरच्या घरातल्या उमेदवारीला विरोध करताना भय वाटतं, आपल्याला कधी कधी पुण्यात जायचं असतं. लोक गजानन मारणेला कुख्यात गुंड म्हणतात लोक. या गजानन मारणेवर अनेक गुन्हे दाखल आहेत. या गजानन मारणेच्या घरच्या व्यक्तीला जयश्री मारणेला तिकीट अजित पवारांच्या पक्षाकडून मिळतं. हे गुंड आहेत का? यांच्यावर गुन्हे दाखल झाला म्हणून यांना गुंड म्हणायचं का? न्यायालयाने यांना गुंड ठरवलंय का? या असल्या प्रकारात मी न जाता त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, त्यांचा शोध सुरू आहे, काही जण अटक आहेत, अशा लोकांना राजकारणातून बाजूला ठेवणं आवश्यक असतं. अजित पवारांना हे समजतं, पण तरीही अजित पवार ते करतात.
तुम्ही कुणालाही तिकीट द्याल, कोणालाही उमेदवारी द्याल आणि त्याचं उघडपणे समर्थन करत फिरायचं तुमच्या कार्यकर्त्यांनी, हे शक्य आहे? मला वाटलं होतं अजित पवार भाजपच्या संगतीत आले आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे भाजपवाले जरा बरे आहेत म्हणून ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नाही पण गुण लागला अशी स्थिती अजित पवारांच्या बाबतीत येईल, ते चांगलं वागायला लागतील. भाजपवाले काय करावं, एकाला ठेवावं झाकून आणि दुसरं पडतंय उघडं, अशी अवस्था झाली. उमेदवारी चुकीची देण्याची परंपरा भाजपनं पाळली होती, पण कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन ती उमेदवारी रद्द सुद्धा केली. दुरुस्ती करणं काय असतं हे भाजपने दाखवून दिलं. पूजा मोरे जाधव यांना दिलेली उमेदवारी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना भावली नाही. पूजा मोरे जाधव यांचे चुका किती होत्या यावर खल करता येऊ शकेल, पण पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्या विषयात बोलल्यानंतर किंवा त्यांच्या मुद्द्याला विरोध केल्यानंतर ते भाजपच्या कार्यकर्त्यांना रुचलं नाही आणि त्याचा एवढा गलका केला गेला की भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांना पूजा मोरेला उमेदवारी वापस घ्यावी लागली. भाजपने एक चूक केली होती आणि ती चूक दुरुस्त सुद्धा केली, पूजा मोरेची उमेदवारी रद्द केली. असा काहीसा प्रकार बाकीच्या लोकांना पण करता येऊ शकेल का? खरं तर भाजपने पुण्यात जो शहाणपणा केलेला आहे तो भाजप Mumbai त सुद्धा करणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. या सगळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष म्हणजे सत्तेतले, पुण्यात भलेही ते एकत्र लढो न लढो, सत्तेतले यांनीही हा विचार करण्याची गरज आहे. म्हणून मी म्हणतोय अजून वेळ गेलेली नाही. या उमेदवारी रद्द करता येऊ शकतात. गोमीचा एखादा पाय मोडल्यानं भाजपची एखादी जागा पडल्यानं फारसा फरक पडणार नाहीये आणि करणार नसाल ना तर तुमच्यापेक्षा दुसरा कोणी कपाळ करंटा नाहीये असं म्हणावं लागेल. उठायचं आणि कोणालाही उमेदवारी देऊन टाकायची, कोणालाही उमेदवारी देऊन टाकायची. हो, ही दोन पुण्यातली उदाहरणं सांगितली, Mumbai तलं उदाहरण सांगतो. देवेंद्र फडणवीसांनी 2 दिवस आधी घोषित केलं की कोणत्याही आमदार खासदाराच्या नातेवाईकाला तिकीट द्यायचं नाही आणि मग राहुल नार्वेकर या आमदार खासदारांचे अध्यक्ष म्हणून यांना का विशेष सवलत आहे? यांच्या घरी दिल्या गेलेल्या उमेदवारांचं काय? त्या महाडिकांनी उमेदवारी मागं घेतली त्यांच्या मुलाची, त्यांचा तो युट्यूबर मुलगा आहे आमच्यासारखाच, त्याची उमेदवारी मागं घेतली कृष्णराज महाडिकची, आणि सांगितलं की तो मोठी झेप घेईल, तो वाघाचा बछडा आहे. घेऊ दे, अजून कुठे मोठी झेप घ्यायची ती घेऊ दे, झेप घेऊ की तुकडा घेऊ आमच्या काळजाचा, माहित नाही आम्हाला काय घेणार आहे ते, कारण तुमचीच पोरं मोठी मोठी होणार आहेत आणि बाकी सगळ्यांच्या बिचाऱ्यांची वाट लागणार आहे, सगळ्यांची वाट लागणार आहे सामान्य कार्यकर्त्यांची.
ही कार्यकर्त्यांची निवडणूक त्यांना लढवू दे असं म्हणून युती आघाडी करायचं टाळलं तुम्ही, आणि तिथेही पुन्हा या नेत्यांचीच माणसं पुढे करतात. माझी विनंती आहे, शक्य झालं तर या उमेदवारी रद्द करा, बरं होईल. पुण्यातली एखादी, Mumbai तल्या एक दोन रद्द झाल्यानं बिघडलेलं नाहीये काही, बिघडणार नाहीये काही. नवनाथ बंच्या उमेदवारीचं कौतुक करता करता थेट राहुल नार्वेकरांच्या उमेदवारीची बातमी येणं बरं नव्हे, नातेवाईकांच्या उमेदवारीची बातमी येणं बरं नव्हे. आणि हे करणार असाल तर तुमच्याच कार्यकर्त्यांचा तुमच्यावरचा विश्वास उडून जाईल हे लक्षात ठेवा. तुमच्या प्रेमाकरता लोक काय काय करतात. अहो, त्या अक्षता तेंडुलकर त्यांनी मी माझी पक्षीय भूमिका बदलणार नाही म्हणून शिंदेकडून उमेदवारी घ्यायचं नाकारलं आणि तुम्ही हे असले उद्योग करताय. त्या अक्षताताईंना काय वाटेल, त्यांच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना काय वाटेल याचा विचार सुद्धा तुम्ही करत नसाल तर तुमच्यासारखे निगरगट्ट तुम्हीच. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.